सचिन, सेहवाग व धोनी यांनी मिळून दोनशे अठ्ठावीस धावा केल्या. जर सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त केल्या व धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी केल्या असतील तर सचिनने किती धावा केल्या? आता कोणी किती धावा करू द्या मित्रांनो, पहिले सचिन, सेहवाग आणि धोनीसाठी ज्याचे कोणाचे तुम्ही फॅन आहात त्याच्यासाठी एक लाईक तर बनताय, आणि जर तुम्ही या तिघांचे फॅन नसाल, विराट कोहलीचे असेल तर क्रिकेटसाठी एक लाईक तर करून टाका यार. किती दळभद्री परिस्थिती बघा माझी. बघा चला काय गणित दिलेलं आहे पहिले आपण कन्सेप्टने समजून घेऊ, कारण की ह्या गणितामध्ये पाहिजे तसा काय म्हणता येईल त्याला दम नाही आहे. फक्त कॉम्प्लिकेशन्स कुठे येतात माहिती आहे का, म्हणजे अवघड कुठे वाटतं वि-, विद्यार्थ्यांना, तर हे इक्वेशनमध्ये कसं बनवायचं, मग ते कसं होणार. तर सर्वप्रथम आपण जेवढ्या गोष्टी दिलेल्या आहेत ते एक एक मांडणी केली ना तर गणित सहज सुटतं. बघा काय दिलेलं आहे, सचिन, सेहवाग प्लस धोनी या तिघांनी मिळून असं दिलेलं आहे. बघा यांनी मिळून दोनशे अठ्ठावीस धावा काढल्या. ठीक आहे, लिहिलं दोनशे अठ्ठावीस. त्यानंतर लिहिलं की सेहवागने धोनीपेक्षा बारा धावा जास्त काढल्या. तर मी आता सेहवागला काय करतो, एस जी लिहितो, सचिनला मी सचिन एस एन लिहितो, ठीक आहे, आणि धोनीला डी लिहिला तरी चालेल, ठीक आहे, धोनीला डी, ठीक आहे. मग आता काय दिलेलं आहे बघा, सेहवाग धोनीपेक्षा बारा धावा जास्त करतो. आता ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या पहिले लिहून घेऊ. सेहवाग काय करतो, धोनीने काहीतरी धावा काढल्या असतील, मला माहिती नाही धोनीने किती धावा काढल्या, मी लिहितो सध्याच्या घडीला डी धावा काढल्या असतील, आणि धोनीपेक्षा सेहवागने बारा धावा जास्त काढल्या व धोनीने सचिनपेक्षा नऊ धावा कमी काढल्या. जे दिलंय ते पहिले लिहून घेतो. धोनीने सचिनपेक्षा सचिन सचिनने जेवढ्या धावा काढल्या असतील त्याला एस लिहिलं मी, एस एन, त्याच्यापेक्षा नऊ धावा कमी काढल्या. आता नेहमी लक्षात ठेवायचं की हा जो डी आहे तो दोन्ही राईट साईडलाच राहिला पाहिजे. म्हणजे काय की हे नऊ आहे किंवा <clears throat> हे जे दोन आहेत हे सेपरेटच राहिले पाहिजे, कारण की तुम्हाला एक इक्वेशन बनवावं लागतं, समीकरण बनवावं लागतं. ठीक आहे, समीकरण बनवायला हे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर काय होतं भरपूर विद्यार्थी कन्फ्यूज होतात की कुठलं कुठे कसं घ्यायचं ते कळत नाही. बघा हे डी जो आहे तो इकडे, सॉरी हा जो नऊ आहे वजा नऊ हा पण तिकडे पाठवूया. ठीक आहे, हा वजा नऊ इकडे पाठवूया. मग हा वजा नऊ काय होत असतो, तिकडे जाऊन प्लस होत असतो. मग हा एस एन जो आहे मी तिकडच्या जागी फक्त राईट लेफ्ट साईडला तुम्ही कसंही लिहू शकता. ठीक आहे, मग हा जो मायनस एन आहे तो तिकडे लिहिला तर हा प्लस एन झाला. ठीक आहे, मग तुम्हाला आता इक्वेशन काय भेटलं की सचिन धोनीपेक्षा नऊ धावा जास्त काढतो आणि सेहवाग धोनीपेक्षा बारा धावा जास्त काढतो. आता हे डी डी एका साईडला आला, सरळ सरळ लिहा सचिन, सचिनसाठी मी एस एन लिहितो, एस एन सेहवागसाठी एस जी आणि धोनीसाठी डी. आता बघा धोनी काय आहे, दोन्ही साईडला आहे आणि त्याच्यासोबत फक्त नंबर दिलेले आहेत. हे झालं की धोनीला काय माना की त्याने एक्स रन बनवले असतील, आपल्याला माहिती नाही धोनीने किती रन बनवले. आता तुम्ही म्हणाल की जर धोनीने एक्स रन बनवले तर ह्या ह्याच्या जागी मी एक्स ठेवू शकतो, इथे मी एक्स ठेवू शकतो. ठीक आहे. मग सेहवागने किती रन बनवले, एक्स अधिक बारा, जेवढे धोनीने बनवले असतील त्याच्यापेक्षा बारा रन जास्त बनवले असतील. त्याच्यानंतर सचिनने किती रन बनवले असतील, डीची किंमत एक्स आहे म्हणजे धोनीने एक्स रन बनवले, एक्स अधिक नऊ हे किती रन बनवले असतील, सचिनने रन बनवले असतील एक्स अधिक नऊ. आता बघा हे जे एक्स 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 जे काढलेलं आहे ना आपण, हे एकाच ह्याच्यामध्ये आलेलं आहे, कशामध्ये, एक्सच्या किमतीत आलेलं आहे. आता तुमचं समीकरण बनलेलं आहे. आता डायरेक्ट या सचिन सचिन सेहवाग धोनी ह्याच्यामध्ये टाका, म्हणजे पहिले सचिनची किंमत, सचिनने किती रन बनवले, एक्स अधिक नऊ रन बनवले. त्याच्यानंतर सेहवागने किती रन बनवले, सेहवागने एक्स अधिक बारा रन बनवले, एक्स अधिक बारा. आणि धोनीने किती रन बनवले तर एक्स रन बनवले. आणि तिघांनी मिळून किती रन बनवले तर दोनशे अठ्ठावीस रन बनवून झालेले आहे. मग या सगळ्यांची बेरीज करूया आपण. एक्स अधिक एक्स अधिक एक्स किती झाले, तीन एक्स झाले. ब तीन एक्स अधिक नऊ आणि बारा किती होतात, एकवीस होतात, बरोबर किती, हे दोनशे अठ्ठावीस, बरोबर. तिघांचे मिळून रन किती झाले, दोनशे अठ्ठावीस. हा अधिकवाला एकवीस उचला तिकडे पाठवा, हा वजामध्ये जाईल. तीन एक्स बरोबर दोनशे अठ्ठावीस वजा एकवीस, आठातून एक गेला सात राहिला, दोनातून दोन गेला शून्य राहिला आणि दोनशे सात. तीन एक्स बरोबर दोनशे सात. आता हा जो तीन आहे इथे एक्सच्या गुणाकारात आहे, इथे गुणाकारात आहे, मग तिकडे पाठवल्यावर हा भागाकारात जात असतो. दोनशे सात भागीला तीन. मग <clears throat> इथे जर किंमत ठेवली तर एक्स बरोबर किती येणार आहे, तीन सक अठरा, तीन सक अठरा, खाली उरले दोन, नऊ त्रिक सत्तावीस. म्हणजे एक्सची किंमत किती आली, एकोणसत्तर. म्हणजे एक्स म्हणजे काय, दोन्हीचे काय आहे, रन आहेत, ते आहे एकोणसत्तर. मग सेहवागचे रन जर विचारले असते, कोणाचे विचारले, सचिनचे विचारले, ठीक आहे. सेहवागचे रन जर विचारले असते तर एकोणसत्तर प्लस बारा, इथे बारा ॲड केले असते तर किती झाले असते, एक हातचा एक एटी वन, ठीक आहे, एक्क्याऐंशी रन झाले असते. आणि सचिनचे किती होईल, इथे अधिक नऊ केले तर अठ्याहत्तर होतील, ठीक आहे, किती होतील, एकोणसत्तर प्लस नऊ अठ्याहत्तर होतील. मग आता आपल्याला कोणाचे रन विचारलेले बघा, नेहमी लक्षात ठेवायचं कोणाचे रन विचारलेले आहे तर सचिनचे रन विचारलेले आहे. मग आपल्याला सचिनचे रन विचारलेले आहे ते आहेत अठ्याहत्तर आणि ऑप्शन क्रमांक चार हे काय असणार आहे, आपलं उत्तर असणार आहे.
जर अजूनही तुम्ही लाईक नसेल केलं ही पद्धत समजल्यानंतर सुद्धा, तर मी अतिमूर्ख आहे तुमच्यासाठी. ठीक आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, ह्यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये एकोणसाठ रुपयामध्ये तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज भेटतात. किती ऐंशी प्लस व्हिडिओज आहेत आपले chapter wise. Almost ninety percent chapter, seventy eighty percent chapter संपलेले आहेत आपले. ते व्हिडिओज तुम्ही एका महिन्यातसुद्धा बघून तो कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.